Hello, welcome back to my channel. तर आज आपण बघणार आहोत खमंग आणि कुरकुरीत साबुदाणा वडा कसा बनवायचा ते. तर त्यासाठी इथे मी रात्रभर भिजत ठेवलेला साबुदाणा घेतलेला आहे. तर छान मस्त फुलला आहे साबुदाणा. त्यानंतर दोन बटाटे मी इथे उकडून घेतलेत. आता त्याचे सालं काढून घ्यायचे. तर त्यासाठी जे जे साहित्य लागणार ते इथे घेतलेलं आहे. तर दोन बटाटे घेतलेत, चार हिरव्या मिरच्या, त्यानंतर शेंगदाणे आणि भिजवलेला साबुदाणा. आता शेंगदाणे एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे व त्यानंतर मिरच्यांसोबत पुन्हा एकदा फिरवून घ्यायचे. तर शाबूमध्ये हे शेंगदाण्याचं आणि मिरचीचं वाटण टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ यामध्ये टाकायचं आहे. आता उकडलेला बटाटा यामध्ये आपल्याला कुस्करून घ्यायचा आहे. तर हे मिश्रण एकदम एकजीव होईपर्यंत आपल्याला मस्त मळून घ्यायचं आहे. तर जोपर्यंत त्याला चिकटपणा येत नाही तोपर्यंत छान आपल्याला मळत राहायचं आहे. त्यानंतर हाताला थोडंसं तेल लावायचे व अशा प्रकारे आपल्याला हलक्या हाताने त्याचे वडे बनवून घ्यायचे. तर जास्त प्रेस नाही करायचे. तर एवढ्या आकाराचे आपल्याला वडे बनवून घ्यायचे. जर सगळं साहित्य योग्य प्रमाणात घेतलं तर तुमचे वडे अजिबातच फुटणार पण नाहीत आणि वरून अगदी कुरकुरीत होतील. तर इथे साधारणपणे दहा ते अकरा वडे बनलेत. आता एका कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झाल्यानंतर मंद आचेवरती आपल्याला वडे छान तळून घ्यायचे. तर तेलामध्ये मी दोन वडे टाकलेत. तर तुम्ही बघू शकताय अजिबातच फुटत नाहीयेत आणि मंद आचेवर जर भाजलेत तळले तर मस्त कुरकुरीत होतील. तर थोडासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये तळायचे. तर अशा प्रकारे सगळे वडे मी एक एक करून तळून घेणार आहे. तर आता सगळे वडे मी तळून घेतलेले आहेत आणि एक वडा तुम्हाला दाखवते मी. तर वडा अगदी वरून कुरकुरीत झालाय आणि आतून सॉफ्ट बनलाय. तर आतून वडा पोकळ झालाय, तुम्ही बघू शकता. तर आपलं साहित्य एकदम योग्य प्रमाणात असं घेतल्यामुळे वडा अगदी परफेक्ट बनलाय. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.